माझा शेतकरी न्यूज या चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचे स्वागत आहे. आज दिनांक एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी आपण सांगोला गाय बाजारामध्ये उपस्थित आहे आणि गायींचा बाजार कशा प्रकारे भरला आहे तुम्ही बघू शकता. जे शेतकरी बांधव आपल्या चॅनलवरती नवीन आहेत अशा शेतकरी बांधवांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि ज्या भागातून तुम्ही गाय बाजार बघताय त्या भागाचं नाव कमेंटमध्ये सांगायचं आहे. माहिती आवडल्यास शेअर, लाईक आणि सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. आता आपण ही शिंगटी गाय कव्हर करतोय. बघू दिले वाटतंय मालकाने, बघूया कितीला दिले काय. सडाला सुद्धा चांगली आहे, सडामध्ये अंतर आहे. दिली काय काय कितीला दिली?
हो दिली. एक पाचला.
एक पाच.
हो.
किती वेंदा आहे?
दुसरा आहे.
दुसरा आहे काय?
पहिल्यांदा तेरा चौदा एका टायमिंगला, म्हणजे सव्वीस सत्तावीस सव्वीस सत्तावीस चाललेले.
पहिल्या वेताला सव्वीस सत्तावीस लिटर दूध दिलेले आहे. दाताला कशी आहे?
आता कडेचे पाडले सायदा होती.
सायदा देते आता कडेचे पडलेले बघा. कुठे दिली गाई? इथंच दिली का? बघा एक लाख पाच हजार रुपयाला ही गाय दिलेली आहे. आता आपण ही गाय कव्हर करतोय, बघूया आपण माहिती विचारूया. सडाला सुद्धा चांगली आहे. बाया किती वेंदा आहे? किती वेंदा आहे?
तिसऱ्यांदा खाली होती.
तिसऱ्यांदा खाली होते. बघा ही तिसऱ्यांदा खाली होणार आहे. दुसऱ्या वेताला किती पिळाले? दुसऱ्या वेताला किती पिळाले? बावीस लिटर. तिला किती दिवस अवकाश आहे अजून? किती दिवस अवकाश आहे? आठ ते दहा दिवस ह्या गायला अवकाश आहे. काय किंमत सांगता येईल? सांगायला नव्वद. फायनल काय होते? ऐंशी. बघा मालक म्हणतात ऐंशी हजार रुपये फायनल आले तर आपण गाय देऊ. बघा ज्या शेतकरी बांधवांना पाहिजे असेल तर तुम्ही यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. तुमचं गाव कोणतं आहे? राशीद. नाव आणि मोबाईल नंबर सांगा. प्रवीण. हा, मोबाईल नंबर सत्त्याण्णव सहासष्ट पंच्याण्णव छप्पन्न एकोणतीस एकोणीस. बघा पाहिजे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. हे पण तुमचीच आहे का? ही किती वेळा आहे? ही पण तिसऱ्यांदा आहे. हिचे काय सांगताय? हिचे सांगायला पंच्याऐंशी. हा, फायनल काय होतील हिचे? पंच्याहत्तर. बघा दोन्हीपैकी कोणती जरी पाहिजे असेल तुम्हाला तर तुम्ही यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता.
आता आपण ही शिंगटी गाय कव्हर करतोय. अ, तिसऱ्या वेताची आहे. दुसऱ्या वेताला किती पिळ आली?
तेरा तेरा.
तेरा तेरा. बर. दाताला कसे जुळले? अजून अ, किती दिवस अवकाश येईल? पंधरा दिवस. काय किंमत सांगता येईल?
एक दहा.
एक दहा. फायनल काय? मालकाने एक दहा सांगितलेलं आहे, तर व्यवहाराला बसल्यानंतर थोडेफार कमी जास्त होतील म्हणतेत. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
शिवराज करोली.
हम्म?
शिवराज करोली.
हा, मोबाईल नंबर सांगा.
बहात्तर अठरा तीस
बहात्तर अठरा तीस एकतीस अकरा.
एकतीस अकरा.
बघा, ज्यांना पाहिजे आहे त्यांनी यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. आता आपण अ, ही गाय कव्हर करतोय. किती वेताची? किती वेताची?
तिसरा आहे, तिसरं.
तिसरा आहे काय?
हा,
काय किंमत सांगता येईल?
हिचे एक लाख दहा.
एक लाख दहा. दुसऱ्या वेताला किती पिळाले? दुसऱ्या वेताला?
पंचवीस लिटर दूध पिळले दुसरे त्याला.
बर. आता अजून हिला किती दिवस अवकाश आहे?
दहा एक लय लय सांगा नाही, दहा ते बारा दिवस घेतले.
दहा ते बारा दिवस. बर.
शेतकरीच गाय का आमची व्यापारची नव्हे.
बर. गाव कोणतं आहे?
गवारेवडी.
आरेवाडी. नाव आणि मोबाईल नंबर सांगा की.
हा,
नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नाव सांगू शकतोय बरं, मोबाईल नंबर नाही माझ्याकडे, मोबाईल नाही माझ्याकडे.
मोबाईल नाही का?
हम्म.
बर. बघा, मालकाने पंचवीस लिटर दुधाची गॅरंटी दिलेली आहे. दुसऱ्या वेताला तिसऱ्यांदा खाली होणार आहे. दहा ते बारा दिवस अवकाश आहे हिला. यांच्याकडे मोबाईल नाही आहे. आता आपण ही गाय कव्हर करतोय. तुम्ही बघू शकता हिचे सड पण. किती वेताचे?
तिसरी आहे तुम्ही.
अजून किती दिवस अवकाश आहे हिला?
अजून एक सात आठ दिवस.
सात ते आठ दिवस. दुसऱ्या वेताला किती पिळाले?
बारा लिटर.
बारा. काय किंमत सांगता येईल?
नव्वद.
फायनल काय होईल? बघा, गाय बघू शकता तुम्ही. फायनल किंमत विचारू त्यांना. बघा, मालकाने फायनल किंमत पंच्याऐंशी हजार रुपये सांगितले आहे. पंच्याऐंशी आले तरच देणार असं म्हणताय ते. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा की.
दानप्पा.
हा,
दानप्पा श्रीशैल कत्ते.
अ, मोबाईल नंबर?
आठ डबल झिरो अठ्ठ्याहत्तर पंचावन्न तीनशे बावन्न.
आठ डबल झिरो अठ्ठ्याहत्तर पंचावन्न तीनशे बावन्न. बघा, पाहिजे असेल तर तुम्ही यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. आता आपण अ, ही गाय कव्हर करतोय. घासलं सुद्धा चांगले आहे. किती वेळा मामा आहे?
दुसऱ्यांदा.
पहिल्या त्याला किती पळाली?
दादा पिळी.
दहा दहा. आता किती दिवस अवकाश येईल?
अजून दहा दिवसाची.
दहा दिवस. दाताला कशी आहे?
दात जुळले.
दाताला जुळले. काय किंमत सांगता येईल?
तिचं ऐंशी.
फायनल काय होतील?
पाहिजे काय बसले.
किंमत ऐंशी हजार मालकांनी सांगितलेली आहे, पण व्यवहाराला बसल्यानंतर काहीतरी कमी जास्त होतील म्हणतात. नाव आणि मोबाईल नंबर सांगा की.
गाव जुने.
हम्म.
मोबाईल नंबर सत्त्याण्णव चौसष्ट अकरा नव्याण्णव चोवीस.
सत्त्याण्णव चौसष्ट अकरा नव्याण्णव चोवीस. बघा, पाहिजे असेल तर तुम्ही यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. आता आपण ही शिंगटी गाय कव्हर करतोय. अ, कितव्यांदा आहे?
हा.
कितव्यांदा आहे?
पहिल्यांदा.
पहिल्यांदा आहे. खाली काय आहे?
होंडा.
खाली कोंडा आहे. अ, दाताला कशी आहे?
चार दात.
दाताला चार दात. अ, कधी वेली?
गुरुवारी.
गुरुवार. किती लिटर दूध देते?
दूध सहा लिटर, सहा सहा लिटर, बारा लिटर.
बारा लिटर. काय किंमत सांगता येईल?
पंचेचाळीस.
पंचेचाळीस. फायनल काय होते?
चाळीस.
बघा, मालक म्हणते चाळीस आले तर अ, देऊ. पंचेचाळीस हजार किंमत सांगितलेली आहे. नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
पांडुरंग विठोबा माने, सत्याऐंशी सदुसष्ट एकतीस एकोणचाळीस पंचावन्न.
बघा, पाहिजे असेल तर तुम्ही यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. ही गाय कव्हर करतोय आता आपण. पॅचला चांगली आहे, बघा, तुम्ही बघू शकता. किती वेळा आहे हो? दुसऱ्यांदा. किती दिवस अवकाश येईल? किती दिवस? पंधरा दिवस. दाताला कसे? दाताला सहा दात. किंमत काय सांगता येईल? पंच्याहत्तर. फायनल काय होतील? सत्तरला? साठ. बघा, पंच्याहत्तर हजार किंमत सांगितलेली आहे, पण साठ हजार पर्यंत आले तर दिव्या म्हणतात मालक. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर सांगा.
शहात्तर सहासष्ट एक्क्याण्णव सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव.
हां. बघा, पाहिजे असेल तर तुम्ही यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. आता आपण अ, ही गाय कव्हर करतोय. शिंगटे आहे.
हा,
थांबा. किती वंदा आहे?
तिसऱ्यांदा.
दुसऱ्या वेताला किती पिळ आली?
पंधरा पंचवीस लिटर दोन टायमाला.
दोन टायमास. किती दिवस अवकाश आहे आता येईल?
दहा दिवस.
दहा दिवस. काय किंमत सांगताय?
पंच्याण्णव हजार.
पंच्याण्णव. फायनल काय होते?
देऊ हिशोबाने.
बघा, व्यवहारला बसल्यानंतर मालक म्हणतात अं, कमी जास्त करू. अं, नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर नव्याण्णव साठ सतरा सत्याऐंशी झिरो पाच.
हम्म. बघा, पाहिजे असेल तर तुम्ही यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. ही गाय कव्हर करतोय आता आपण. सडाला जबरदस्त अशी ही गाय आहे. बघा, तुम्ही बघू शकता, सड समान आहेत, सडामध्ये अंतर आहे. किती वंदा आहे? दुसऱ्यांदा. पहिल्या त्याला किती पिळ आली? दहा. दोन टायमाला किती? वीस लिटर. किती दिवस अवकाश येईल? पार्टी आहे काय? एक पाडे आहे का? आता किती देते सध्या दूध? सोळा लिटर. दाताला कशी आहे? सायदा ते. काय किंमत सांगता येईल? पासष्ट हजार. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा. नाव आणि मोबाईल नंबर सांगा. हा, विठ्ठल विठ्ठल शिंदे. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव तेवीस झिरो एक एकाहत्तर एकोणचाळीस. बघा, पाहिजे असेल तर तुम्ही यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता.